पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात भारताला प्रत्येक क्षेत्रात विकसित बनवलं. देशाची गतीनं महासत्तेकडे वाटचाल सुरू आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी कोल्हापूरच्या जनतेची महायुतीला साथ नक्की आहे. परिणामी Kolhapur लोकसभा निवडणुकीत संजय मंडलिक यांचा विजय निश्चित असल्याचा दावा खासदार dhananjay mahadik यांनी केला. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या प्रचार फेरीमध्ये ते बोलत होते.
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी करवीर तालुक्यातील उचगाव इथं आज खासदार dhananjay mahadik यांनी प्रचार फेरी काढली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि उचगाव कमानीपासून प्रचार फेरीला प्रारंभ झाला. वीरेंद्र मंडलिक यांच्यासह भाजप शिवसेनेचे झेंडे घेतलेले कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या प्रचार फेरीत सहभागी झाले होते. दरम्यान उचगावमधील सर्व रिक्षा चालकांनी मंडलिक यांना जाहीर पाठिंबा दिला. त्याबद्दल खासदार mahadik यांनी अध्यक्ष धनपाल खांडे आणि सर्व रिक्षा चालकांचे आभार मानले. आपकी बार चारसो पार ही घोषणा या निवडणुकीत सत्यात उतरणार आहे. कोल्हापुरातूनही महायुतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे असं खासदार mahadik म्हणाले. दरम्यान उचगावमधील प्रचार फेरीवेळी ठिकठिकाणी महिलांनी खासदार mahadik यांचं औक्षण केलं. गेल्या एकोणसत्तर वर्षात जी कामं झाली नाहीत त्यापेक्षा कितीतरी पटीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाची प्रगती साधली. देशाची वाटचाल आता महासत्तेच्या दिशेनं सुरू असून पंतप्रधान पदाला खऱ्या अर्थानं न्याय आणि उंची देण्याचं काम मोदी यांनी केलंय असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी असल्यानं संजय मंडलिक यांच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटण दाबून त्यांना विजयी करावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. या प्रचार फेरीत राजेंद्र संगपाळ, अनिल शिंदे, एन डी वाईंगडे, उमेश पाटील, महेश चौगुले, दत्ता तोरसकर, संदीप कुंभार, विनायक जाधव, विजय गुळवे, उमेश देशमुख, अभिजित पाटील, सतीश मर्दाने, प्रकाश रेडेकर, प्रतिभा जाधव, पांडुरंग घुणके, अमर मुदुगडे, दिगंबर गावडे, दीपक मुदुगडे, मयुरेश दनाळे, अनिल दळवी, गणेश जाधव, पृथ्वी चव्हाण, अमोल भोसले, अमित जाधव, बबन कदम, अजित पाटील, सचिन पाटील, विजय हंकारे, सचिन सावंत, आनंद मुंडे, अमोल नलवडे, विनायक माने यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला सहभागी झाल्या होत्या.